निर्भीड निष्पक्ष उतांकराचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्पदरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड काम अगदी अल्पदरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर एवढा एकतर्फी आम्ही प्रशासन पाहिलं नाही साहेब एवढं एकतर्फी प्रशासन खरं नाही पाहिलं तुम्हाला मी तो प्रूव्ह करून देईल आम्ही हातबल झालो आम्ही हातबल झालो आमच्या कार्यकर्ता जरी आमच्या माझ्या म पुतण्याच्या ऑफिसवर सावेडीच्या उपनगरात तो ऑफिसला बसलेला होता काही कार्यकर्त्यांना घेऊन त्याच्या म तिथं जर पंचवीस पोलिसांना जाऊन त्याचा ऑफिस जर चेक करीत असून तर हा कुठला प्रकार आमचा शरद पवार नावाचा एका गावचा सरपंच चिचोंडी पाटीलचा पन्नास पोलीस जाऊन त्याला जर ग्रामपंचायतमध्ये ओढून त्याला दमबाजी केली हा कुठला प्रकार ही कुठली दडपशाही हे सगळं चुकीच्या पद्धतीने या प्रशासनाला हाताशी धरून अहो माझ्या आज आज दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये जे अधिकारी काम करतात ज्या वेगवेगळ्या टेबलवर काम करणारे बहुतांश कर्मचारी हे उत्तरेचे आहेत त्यांना काल परवा खात्रीदायक बातमी एका मिटिंगद्वारे सांगितलं सगळ्यांना मोबाईल काढून घेतले आणि सांगितलं शेवटच्या टप्प्यात जेवढं करता येईल तेवढं करा त्याचाच प्रकार मी ऐकलं मी एका शेवगावच्या भाषणात सांगितलं पण त्याचा प्रकार समोर आला ना अधिकाऱ्यांनी बोगस मतदान केलं अधिकाऱ्यांनी निवडणुकीच्या त्या ठिकाणी टेबलवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी बोगस मतदान केलं कर्मचाऱ्यांनी बॅलेट ठेवलं भाजपच्या उमेदवाराचं हा माझ्या किती मा, ही मा, लोकशाहीत नाही राहिलं लोकशाहीची हत्या आहे लोकशाहीच्या खुन्या अहमदनगरच्या माग मागच्या क्राईम बघितला मागच्या तीन महिन्यातला त्याचा सतत आहे आणि आज हा महत्वाचा दिवस आहे त्या दिवशी असे गुन्हे करतात हे गृहमंत्र्यांचं फेलियर समजायचं का गृहमंत्र्यांचं तर आहे पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे गुन्हेगार शोध ना आत्ता मला त्या सकाळपासून दहा वेळा फोन आल्या आमच्या श्रीवर्णा मतदारसंघातल्या बनपिंपरी गावामध्ये भूत ताब्यात घेतलं त्या पी दहा वेळा फोन केला हा जातो पाहतो मी फोन केल्यानंतर पोलीस गाड्या सुद्धा काढून घेतल्या हा प्रकार चुकीचा आहे ना पण पिंपरीमध्ये आत्ताच्या परिस्थितीत जर भूत कॅप्चरिंग होत असेल तर ही कोणचं आहे ही कोणची परिस्थिती याचा अर्थ पोलीस प्रशासन हे पूर्णपणे मॅनेज आहे okay. पोलीस okay. प्रशासन म्हणजे कर्मचारी पण ना हे अधिकारी पूर्णपणे एका आमच्या शहराध्यक्षाला दम देऊन दे सांगितलं तू जर या निवडणुकीत एक्झिट नाही घेतले तर तुझ्यावर तुझ्या चारशेचा गुन्हा दाखल करू बघ हा पालकमंत्र्यांचा फोन एका एस पीने सांगितलं एका पी आयने ने माझा फक्त टेटस ठेवा म्हणून माझ्या नालेगावच्या कर्मपवराला दिवसभर पोलीस स्टेशनला उचलून उचलून आणि कारण काय सांगितलं चेन का खेचणार तर तो, तो, तो काय म्हणतात ना चेन स्नैचिंग का काय अरे जे चांगल्या घरचे पोरं चांगली परिस्थिती सक्षम घरचे पोरंला त्या पद्धतीचा आरोपामध्ये तुम्ही दिवसभर बसून धावता म्हणजे किती गैर प्रकार आहे ना हे सत्य केलं जातं की निलेश रंगीचा विचार काय करणार आहे तुमची भूमिका काय आहे साहेब म्हणजे सत्तेसाठी सत्तेसाठी भुकेलेले लोक आहेत अहो तुमच्या पायाखाली वाळू सरकली तुम्हाला पराभव मान्य झाला ना म्हणून हे तुम्ही सगळ्या गोष्टी तुम्हाला जर गंभीर गंभीर काही गोष्टी सांगितल्या ना तुम्ही शॉक होता शॉक होताना होतान तुम्ही अरे तुम्ही राजकारणात एवढ्या टोकाला जाता तुम्ही या संदर्भात निवडणूक आयोगात अरे काय आता तुला सांगतो भाऊ काय आता कोणाकर तक्रार करावं हेच कळा ना मला या सगळ्या वाढणार आहे प्रकारा येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय यामध्ये पंजाबी खाली चायनीजसह मराठ ओळख जेवण विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट अवयांसाठी ठरते खास आकर्षण या ठिकाणी उत्तम शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल ठिकाण साकूर चौकली साकूर